मुंबई येथे सुरू असलेल्या अधिवेशनात बोलताना आमदार किशोर जोरगेवार यांनी पुन्हा एकदा राज्यातील वीज उत्पादक जिल्ह्यांना घरगुती वापरातील दोनशे युनिट वीज मोफत देण्यात यावी अशी मागणी केली आहे. मुंबई येथील अधिवेशनाच्या चौथ्या दिवशी राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलताना आमदार किशोर जोरगेवार यांनी चंद्रपुरातील विविध विषयांकडे सभागृहाचे लक्ष वेधले.
या सरकारने शेतकऱ्यांना वीज बिल माफीचा निर्णय केला, अत्यंत स्वागत करण्यायोग्य आहे. परंतु अध्यक्ष महाराज, दुसरीकडे आपण शेतकऱ्यांसाठी वीज माफ केली, परंतु दुसरीकडे जे वीज उत्पादक जिल्हे आहे, सर्वसाधारण लोक आहे, त्या लोकांना दोनशे युनिट वीज मोफत द्यावी ही मागणी वीज उत्पादक जिल्ह्यांची आहे. आज आमच्याकडे एकीकडे आम्ही वीज उत्पादन करतो, पाच हजार मेगावॅटपेक्षा जास्त विजेचं उत्पादन करत असताना आम्हाला मात्र मुंबईच्या भावामध्ये वीज घ्यावी लागते. मुंबईच्या माणसाचा पर कॅपिटा इन्कम हा जास्त आहे, चंद्रपूरच्या माणसाचा पर कॅपिटा इन्कम कमी आहे. चाळीस टक्के लाईन लॉस म्हणजे खरं तर मुंबईला किंवा इतर मोठ्या शहरांना चंद्रपूरपेक्षा चाळीस टक्के वीज जास्त दराने मिळायला पाहिजे, परंतु दुर्दैवानं चंद्रपूरला सुद्धा तोच भाव, जिथे आम्ही तीन रुपये पाच पैशांनी वीज निर्माण करतो आणि इथे घेताना मात्र चौदा रुपयांनी घ्यावं लागते. ही सुद्धा माझी विनंती असणार आहे की सरकारने हा एक लोकप्रिय घोषणा जर केली तर निश्चितपणे हे सरकार पुन्हा येण्यामध्ये मदत होईल. आणि आपण अध्यक्ष महाराज समाधानात सर्वांचं समाधान करणं आपलं काम आहे. मी अध्यक्ष महाराज नद्यांना पूर येण्याचा रोखण्यासाठी जी सरकारने योजना केली आहे त्याचं मी स्वागत करतोय. सोबतच चंद्रपूरच्या इरई नदीला फ्लड प्रोटेक्शन वॉल बांधण्याची माननीय अजितदादा त्यावेळेस आले होते, त्यांनी सुद्धा याची गरज व्यक्त केली होती, ती सुद्धा तात्काळ बांधावी ही विनंती करतो.